नाही, मुळामध्ये प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की या राज्यामध्ये वेगवेगळे कायदे वेगवेगळ्या ठिकाणी काय लागू होतात? समृद्धीला वेगळा कायदा, आता नवीन नागपूर बंगलोर आपला नागपूर गोवा मार्ग त्याला वेगळा कायदा, आणि या हायवेला जो हैदराबाद हायवे इंदोर हैदराबाद याला वेगळा कायदा. मग या ठिकाणी अध्यक्ष महोदय अशा वेगवेगळ्या ठिकाणी बिल्डिंग मेथड वगैरे पद्धती लावतात आपण, त्यामुळे शेतकऱ्याची फार मोठी हानी होते. तीन लाख रुपये एकर कोण जमीन देईल तुम्हाला? दहा लाख आणि पंधरा लाख एकर त्या ठिकाणी जमीन देत असताना रेडी रेकनर किंवा जास्तीत जास्त दर, मग तीन रुपये, त्यापेक्षा लार चांगला कायदा तुमचा होता, तो लार कायदा परत तुम्ही या ठिकाणी लागू करा. तुम्हाला जमिनी मिळतील, विकासाचे कामं मिळतील. या ठिकाणी रस्त्याचे कामं बंद आहे, आता या रस्त्याचं काम बंद आहे, शेतकऱ्याचं काम होऊ देत नाही, होऊ देणार नाही पुढच्या कालखंडामध्ये, कारण त्याला विरोध आहे. तो विरोध रस्त्याला नाही आहे, तो विरोध मोबदल्यासाठी आहे. अहो, किमती किती वाढून राहिल्या तुमच्या, दिवस जात आहे, किमती वाढत आहे. या संदर्भामध्ये पूर्वीचा कायदा या ठिकाणी आपण लागू करणार का, हा मुळात माझा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी जे अनियमितता आहेच, इतक्या त्रुटी आपल्याला दाखवल्या तर त्या मीटिंगमध्ये आपण ते चर्चा करू, पण किमान या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून ही दुरुस्ती राज्यासाठी आपण करणार आहात का? राज्यभरातच हा प्रॉब्लेम येणार आहे.